साहेबाची पुण्यतिथी असल्यामुळं त्यांना विनम्र अभिवादन करून मी पुढील दोन गोष्टीचं हे करतो. आज रास्तभाव दुकानदार संघटनेचं 5 ऑगस्ट 2024 या रोजी राज्य संघटनेनं पूर्ण राज्यभर आंदोलन पुकारलेलं आहे. त्याच्यात पुकारण्यात आमची मागणी अशी आहे की कमिशन जवळपास फायनल होऊनसुद्धा सरकार आमचे दखल घ्यायला तयार नाही. दुसरे KYCचा मुद्दा आहे, KYCचा मोबदलाचा विषय घेतला नाही. तिसरा विषय ऑफलाईन वाटपचा निर्णय वरून दिलेला असतानासुद्धा शासनाकडून किंवा अधिकाऱ्याकडून आम्हाला तशी परवानगी मिळालेली नाही. या संदर्भामध्ये आम्ही आज निवेदन दिलो. आता मशीन आम्ही वाटप जमा करण्यासाठी आलो आहे. आता दुकानदार सगळे जमलेले आहेत. दुकानदाराची इच्छा असेल तर जमा आम्ही करू, त्यांनी नाही म्हणले तरी आम्ही जमा करू. जमा करून पोचपावती मागू. शेवटी दुकानदारानं म्हणले की ठीक आहे, आपण बघू काय असं म्हणले तर मग काय करता येते ते बघू.
आपण आंदोलन छेडला तर मशीन जमा करण्याचा इशाराही दिला. पुढे तुमची रणनीती काय असेल सरकारच्या?
पुढे रणनीती काय, संपावर जायचं ठरलेलंच आहे आमचं. राज्य संघटनेकडून असा इशारा आहे की 15 ऑगस्टमध्ये पूर्ण महाराष्ट्रात संप, 52,000 दुकानदार आहेत. 52, निलंग लातूर जिल्ह्यामध्ये 1350 दुकानदार आहेत. पूर्ण संपावर जाण्याचा इशारा देतोय.
म्हणजे 15 ऑगस्टला देश स्वतंत्र झाला होता, आज त्याच पद्धतीने चेअरमन स्वतंत्र व्हावे.
हा हो, बिलकुल त्याच पद्धतीने.
वाटचाल.
तुषार.
5 ऑगस्ट 2024 महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी शिवाजीरावजी पाटील निलंगेकर यांची पुण्यतिथी, त्यानिमित्त मी आणि सर्व रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीनं त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. आज 5 ऑगस्ट 2024 रोजी अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हाध्यक्ष सुधाकर दाजी यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालय निलंगा येथे आपण आंदोलन उभा केलं. याची खरी तर पार्श्वभूमी अशी आहे की मागच्या 15 ते 20 दिवसापासून शासनाने दिलेल्या ज्या काही इपॉस मशीन आहेत त्या व्यवस्थित चालत नाहीत. त्याचा परिणाम म्हणून जे काही ग्राहक आहेत, शेतकरी आहेत, त्यांचा रोष दुकानदारावरती येतो आहे. खरं तर या इपॉस मशीन 4G दिल्यापासून सर्व्हर सततचं डाऊन होत आहे. त्यामुळे वारंवार शेतकऱ्यांना, ग्राहकांना माघारी जावं लागत आहे नाईलाजाने. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या इपॉस मशीन जोपर्यंत व्यवस्थित चालू होत नाहीत तोपर्यंत शासन दरबारी जमा करण्यासाठी हे आंदोलन उभा केलं. त्यासोबतच मागच्या अनेक वर्षापासून रास्तभाव दुकानदार संघटनेची प्रमुख मागणी होती की कमिशन वाढ ही शासनाने अनेक वेळा निवेदन देऊनसुद्धा त्यावरती लक्ष दिलं नाही किंवा त्याची दखल घेतली नाही आणि म्हणून स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचं कमिशन हे वाढ झाली, कमिशनमध्ये वाढ झाली पाहिजे या प्रमुख मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन उभा करण्यात आलेलं आहे. शासनाने आमच्या मागण्या पूर्ण जोपर्यंत करणार नाहीत त्या इथून पुढंसुद्धा यापेक्षाही अधिक तीव्र आंदोलनं स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं घेण्यात येतील.
घोषणा देतो तुमच्या. आमच्या मागण्या आमच्या मागण्या कमिशन वाढ कमिशन वाढ
मान्य करा, मान्य करा. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.